इंद्रजिमी जंब पर वादवसु अंब पर रावण स अंब पर रघुकुल राज है.
मी मोरो त्रिंबक पिंगळे. आमचे पद प्रधान. आम्ही अष्टप्रधान मंत्री मधले प्रधान आहोत. आमचे कार्य जिंकून घेतलेल्या प्रदेशाची व्यवस्था पाहणे व राज्यकारभार चालवणे.
आम्ही निलाजी रावजी, अष्टप्रधान मंडळातील न्यायाधीश. आमचे कार्य आहे न्यायदान करणे.
बघितलं
त्रिंबक डबीर. आमचे आम्ही अष्टप्रधान मंडळातले सुमंत. आमचे काम परराज्याशी संबंध ठेवणे. आम्ही अण्णाजी दत्त. आमचं काम आमचे पद सचिव. आमचे काम सरकारी आज्ञापत्रक तयार करणे.
आम्ही हंबीरराव मोहिते, अष्टप्रधान मंडळातील आम्ही सेनापती. आमचे कार्य आहे सैन्याची व्यवस्था ठेवणे व राज्याचे रक्षण करणे.
शेर शिवराज है.
आम्ही दत्ताजी त्रिंबक वाकनीस, अष्टप्रधान मं अष्टप्रधान मंडळातील मंत्री. आमचे कार्य पत्रव्यवहार सांभाळणे.
इंद्रजिमी जंब पर वादवसु अंब पर रावण स अंब पर रघुकुल राज है.
आम्ही मोरेश्वर पंडितराव, अष्टप्रधान मंडळातील पंडितराव. आमचे कार्य आहे धार्मिक व्यवहार पाहणे.
जो सहस बाह पर राम द्विजराज है.
बाळासाठी नियम तोडला, उतरून आले कठीण कडा, मातृप्रेमाचा सन्मान केला राजांनी, रायगडावर अमर झाला बुरुज निर्माण.
शिवाजी राजेंच्या सुनबाई आम्ही सह्याद्रीसारख्या कठीण, औरंगजेबला सळो की पळो करून सोडणाऱ्या आम्ही शूर लढव्या वाघीण.
शत्रू निखंदतो भावंड भावना संस्थापितो ऐसा युगे युगे स्मरणीय सर्वदा माता पिता सखा शिवभूपतो.
आम्ही शंभूराजे, आई आमच्या सईबाई, आबासाहेब आमचे छत्रपती शिवाजी. औरंग्यापुढे झुकलो ना कधी, नाव आमचे छत्रपती संभाजी.
शिवाजी राजांच्या सुनबाई आम्ही, शंभूराजाच्या सखी, शिर्केच्या कन्या आम्ही, नाव आमचे
अंश पर वंश पर दो मलिच्छ वंश पर शेर शिवराज है.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गडपती, गजाश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टप्रधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शास्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, राजाधिराज, योगीराज, श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
पर शंभुरती नाह पर सहस बाह पर राम द्विजराज है.
आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या द्वितीय पत्नी. आम्ही धुरंधरच्या राजकारणी, नाव आमचं सैराराणी.
हृदयात माऊली रहते ससावली गडकोट रावणी शिवशंकर हा. मुक्तीची मंत्रणा, युक्तीची यंत्रणा, कळदुष्ट दुर्जना प्रलयंकर हा.
दुष्टांस रक्षितो शत्रू निखंदतो भावंड भावना संस्थापितो ऐसा युगे युगे स्मरणीय सर्वदा माता.
तुझी जाधवांच्या कन्या आम्ही, शहाजी राजांच्या भारी आम्ही, आम्ही शिवबाच्या आऊ, नाव आमचे जिजाऊ.
दावा दृढदंड पर चीता मृगझुंड पर भूषण वितुंड पर जैसे मृगराज है.
तेज तम अंश पर कन्या जिमी कंस पर दो मलिच्छ वंश पर शेर शिवराज है.
जय भवानी, जय शिवाजी.